साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. सख्खा भाऊ ठरला पक्का वैरी. जमिनी आणि विहिरीच्या वादातून सख्खा भाऊ व दोन पुतण्याने वृद्धाला जिवंत जाळल्याची धक्कादायक घटना मंगळवारी सकाळी नाशिकच्या निफाड तालुक्यातील सारोळे थडी या गावात घडल्याने खळबळ उडाली आहे. यात वृद्ध कचेश्वर महादू नागरे हे 95% भाजल्याने उपचारादरम्यान रात्री मृत्यू झाला. या प्रकरणी निफाड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज बुधवारी कचेश्वर महादू नागरे यांच्या अंत्यविधी करण्यात आला. यावेळी आरोपी फरार झाल्याने आरोपी अटक होत नाही तोपर्यंत अंत्यविधी करणार नाही ही भूमिका नातेवाईकांनी घेतल्यामुळे अंत्यविधीदरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.